एकजुटीचा, पत्रकार एकतेचा.
वतीनं नुकतंच तहसीलदार साहेबांना निवेदन आम्ही दिलेलं आहे. आमचे अध्यक्ष जनतेला दोन शब्द सांगतील या ठिकाणी.
नाशिक येथे बातमी कव्हर करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर काही गावगुंडांनी हल्ला केला, मारहाण केली व त्यांना अमानुषपणे मारहाण केली. त्याचा आम्ही चिखली तालुका पत्रकार संघातर्फे पहिले निषेध करतो. आज आम्ही चिखली तहसीलदार येथे तहसीलला येऊन निवेदन दिलेले आहे. तरी शासनाने याचे गंभीर दखल घेऊन जेही ते गुंड असतील त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा ही आमच्या पत्रकार संघ संघाची मागणी आहे. तसेच संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात या घटनेसंदर्भात निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा
पत्रकार एकतेचा पत्रकार एकतेचा, पत्रकार एकजुटीचा.
विजय असो. पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा, पत्रकारांवर पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा,
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
अशा प्रकारचे कोणत्याच प्रकारचे हल्ले पत्रकार सहन करून घेणार नाही. याच्यावर प्रशासनाने ताबडतोब कारवाई करावी. या गावगुंडांना ताबडतोब अटक करून यांना कडक शिक्षा द्यावी.